नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Erande आज शेतामध्ये आहे आणि शेतामधून मी तुम्हाला लाईव्ह लव्हाळ्याचा एक डेमो दाखवणार आहे की बुवा मी लव्हाळ्यावर जे औषध मारलं होतं तर त्यांना पुऱ्या लव्हाळ्याचा नायनाट झालेला आहे आणि थोडंफार काही टकलं राहिलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवतो की <clears throat> लव्हाळा एक असं गवत आहे मित्रांनो, कारण ते लवकर मरत नाही आणि आपल्याला शेतकऱ्याला खूप परेशान करतं ते. तर मी जे कांद्याच्या बियासाठी जे रान ठेवलं होतं तर तिथं भरपूर असा लव्हाळा होता. तर लव्हाळा मारण्यासाठी मी जी उपयोजना केलेली आहे म्हणजे त्याला कोणचं औषध वापरलं हे तुम्हाला दाखवतो. पण पहिलं काय आहे की पहिलं तुम्हाला ते लव्हाळा दाखवतो. आता त्याच्यातलं एक टक्कल थोडं राहिलेलं आहे हिरवं, मी पहिलं तुम्हाला ते दाखवतो की पहिला अशा पद्धतीने लव्हाळा होता. या अशा पद्धतीने आपला पहिला लव्हाळा होता मित्रांनो, एवढाला होता असा. आणि एवढाला लव्हाळा असताना आपण औषध मारलं होतं त्याच्यावर, म्हणजे असे काही एक दोन टक्कल आहे त्या तिकडे एक दिसतं तुम्हाला, तर तिथं थोडंफार टक्कल सुटलेलं आहे. त्या औषध मारताना आपले कोणते सुटलेले किंवा चांगल्या पद्धतीने औषध फवारणी झाली नाही. आणि जो जळालेला लव्हाळा आहे मित्रांनो, तर हे बघा असा, हे बघा हा लव्हाळा आहे पूर्ण असा जळालेला आहे. आणि हे जे थोडंफार तुम्हाला दिसतंय राहिलेलं तर हे टकलं आपल्याकडून सुटले म्हणजे त्याच्यावर ते स्प्रे चांगल्या पद्धतीने गेला नाही म्हणा, कारण हे वावर असल्यामुळं याला काही फट्ट्या नव्हत्या, त्याच्यामुळं ते असं समजत नव्हतं औषध मारताना, त्याच्यामुळे ते थोडंफार राहिलेलं आहे. पण हे बघा हे बाकी लव्हाळ्याचा पुरा असा नायनाट झाला, म्हणजे पुरा लव्हाळा होता मित्रांनो असा, जसं मी तुम्हाला दाखवला या अशा पद्धतीने लव्हाळा होता हिरा. तर आपण त्याच्यावर काय फवारलं तर शंभरा शंभरा म्हणून एक पुडी येते मित्रांनो लव्हाळ्यासाठी. आणि शंभरामध्ये आपण काय वापरलं किंवा मिरा एकाहत्तरची एक पुडी घेतली आणि एक शंभराची घेतली, दोन पुड्या वापरल्या. आणि त्याच्याबरोबर काय केलं आहे की जवळजवळ आपण अडीचशे ग्रॅम एका टाकीला युरिया टाकला, युरिया अडीचशे ग्रॅम, शंभराची एक पुडी आणि मिरा हा मिरा एकाहत्तरची एक पुडी अशी वापरल्यानं हे पंधरा दिवसामध्ये हे असं लव्हाळा पूर्ण जळाला बघा. आता एक थोडेफार टक्कल राहिलेले, त्याला पाऊस आल्यानंतर आपण परत फवारणार आहे, सध्या पाऊस नाही तर याला परत आपण फवारणी याची करणार आहे. तर हे राहिलेले पण हे जळून जाईल, म्हणजे इतका लव्हाळा होता. हे बघा भरपूर असा लव्हाळा होता, पुरा असा झोपला आहे तो आता, या अशा पद्धतीने लव्हाळा होता मित्रांनो. ठीक आहे हे मित्रांनो, एक दुसरा एक व्हिडिओ आपण टाकणार आहे, तर हे दुसरा व्हिडिओ एक आपला महत्त्वाचा येणार आहे की जो आपण दुसऱ्या वेळेस व्हिडिओ टाकू तो इतका महत्त्वाचा असणार आहे, कारण त्याला बघण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्रायबर करा मित्रांनो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.